नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. यवतमाळ जिल्ह्यातील या उमरखेड विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या विधानसभा मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड आणि महागाव तालुक्यातील गुंज, मोरद, महागाव या महसूल मंडळाचा समावेश या उमरखेड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या उमरखेड विधानसभा मतदारसंघास ब्याऐंशी क्रमांक दिलेला आहे. हा उमरखेड विधानसभा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यातील असला तरी तो हिंगोली लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे, कारण दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे आणि म्हणून हिंगोली जिल्ह्यात तीनच विधानसभा मतदार असल्या मतदारसंघ असल्या कारणाने नांदेड जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हा मतदारसंघ घेऊन सहा विधानसभा मतदारसंघाचा हा हिंगोली लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून अगदी मधोमध असलेला हा उमरखेड विधानसभा मतदारसंघ आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या उमेर उमरखेड विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे नामदेव ससाने हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार तीनशे सदतीस मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे विजयराव खडसे यांना अठ्याहत्तर हजार पन्नास मते मिळाली होती. अशा प्रकारे नऊ हजार दोनशे सत्याऐंशी मताच्या मताधिक्याने या उमरखेड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार नामदेव ससाने हे विजयी झाले होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि काँग्रेसचे विजयराव खडसे यांचाच पराभव दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपच्या उमेदवारांनी केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मते शिवसेनेच्या उमेदवाराला होती आणि चौथ्या क्रमांकाची मते ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार नामदेव ससाने यांचा विजय झाला. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विजयराव खडसे यांचा पराभव केलेला आहे आणि अपक्ष उमेदवार उमाजी विंकारे यांनी देखील अठरा हजाराच्या जवळपास मते घेतली होती. तर वंचित बहुजन आघाडीची उमेदवार चौथ्या क्रमांकाची मते हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणेच सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.